हाय हॅलो गाईज, आज आपल्याला बनवायची आहे खस्ता पुरी. यासाठी मी इथे तीन ग्लास या ग्लासनी मैदा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. मी इथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल हे जास्त न घालता थोडं खूप गरमही नाही करायचं आहे आणि हाताच्या मदतीने छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रकारे आपल्याला दोन ते तीन चम्मच रवा घालून घ्यायचा आहे. या पिठामध्ये मी दोन ते तीन चम्मच रवा घालून घेतलेला आहे. इथे हे रेडी झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक चम्मच ओवा घालून घ्यायचा आहे. अर्धा चम्मच जिरा आणि थोडी सोप घालून घेणार आहे मी. त्याचप्रमाणे इथे मी कस्तुरी मेथी घेतली आहे. ही माझी घरची कस्तुरी मेथी आहे, तुम्ही बाहेरची दुकानातली सुद्धा घेऊ शकता. मी इथे एव्हरेस्टचा मीठ गरम मसाला घेतलेला आहे, तो आपल्याला अर्धा पाऊण चम्मच घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला एक अशी बुटली साखर घालून घ्यायची आहे. तुम्ही साखर पावडरसुद्धा घालू शकता. मी इथे एक थोडं चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. इथे आपल्याला एक चम्मच असं लाल तिखट घालून घ्यायचं आहे. लाल चम्मच ऐवजी काळे मिरीसुद्धा यामध्ये घालू शकता तुम्ही. नंतर आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला पाण्याने हा गोळा घट्टसर मळून घ्यायचा आहे. या प्रकारे छान असा गळा इथे मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. त्या गोळ्याला छान असे फोल्ड फोल्ड करून आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये एक गॅप तयार होईल आणि आपली खस्ता पुरी ही छान होईल. एकदम छान आपल्याला पंधरा मिनिट झाकून ठेवायचं आहे त्या गोळ्याला. पंधरा मिनिट नंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि ज्या प्रकारे आपण पोळी लाटतो त्या प्रकारे हे आपल्याला लाटून घ्यायचे आहे. काडीच्या मदतीने त्याला टोचून या प्रकारे आपल्याला पुरीला छान असं टोचून घ्यायचं आहे.
केसाला पिन लावून मग आई.
तुम्ही बघू शकता याचं आहे आणि इथे तेलात सोडून घ्यायचं आहे. आम्ही हे सगळ्या गोष्टी चुलीवरच करत आहे. आमच्याकडे एक पानचूल आहे, त्या पानचुलीवरच आम्ही सगळ्या गोष्टी करत असतो. तुमच्याकडे चूल आहे का कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेल तर त्याचा यूज करा, कारण जुन्या काळातले लोक हे चुलीवरच स्वयंपाक करायचे का बरं, तर त्यामागे एक शास्त्रीय कारण आहे.
ज्या प्रकारे आपण चुलीवर स्वयंपाक करतो तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या इंधन म्हणून वापर करतो काड्यांचा, जसं की बाभूळ, वड झालं, या गोष्टी आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या आहे.
इथे.
त्यामुळे चुलीवर स्वयंपाक करण्याचं हे महत्त्व आहे. ज्या काही शेणाच्या गौर आहे त्याचासुद्धा शेणाच्या गौरमुळे धुरा जो काही धूर निघतो त्यामुळे जे काही बारीक किडे जन्म घेतात ते नष्ट होतात. त्यामुळे चुलीवर स्वयंपाक करणं हे खूप छान आहे. तुम्ही नक्की करा. Like, share and subscribe. Thank you. अशाच व्हिडिओसाठी लाईक.